खूप साऱ्या मम्मी लोकांच्या मला कमेंट्स मिळतात की बाळाला गुटी ही द्यायला हवी का, आणि जर हो असेल तर कधीपासून द्यायला हवी, कोणती गुटी द्यायला हवी, काय काळजी घ्यायला हवी आणि डॉक्टर गुटी द्यायला नकार का देतात. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. लक्षात घ्या, तुम्ही बाळाला गुटी ही जरूर देऊ शकता. आयुर्वेदामध्ये हे खूप आधीपासून सांगितलेलं आहे. शिवाय आपण सुद्धा गुटी पिऊनच मोठे झालेलो आहोत. परंतु आजकालचं जे मॉडर्न सायन्स आहे किंवा आजकालचे जे डॉक्टर आहेत हे बाळाला गुटी द्यायला नकार देतात. यामागची कारणं काय आहेत हे पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर लक्षात घ्या, तुम्हाला बाळाला गुटी तेव्हाच द्यायची आहे जेव्हा बाळ हा फुल टर्म असतो, बाळाचं एक हेल्दी वजन असतं आणि बाळाची तब्येत किंवा हेल्थ ही उत्तम असते त्यावेळी. जर तुमचं बाळ हे प्रीमॅच्युअर असेल, म्हणजे नऊ महिन्याच्या अगोदर जन्माला आलेलं असेल किंवा जरी फुल टर्म असेल आणि बाळाचं वजन कमी असेल, बाळाला जन्म जन्मानंतर थोडे दिवस एन I C यूमध्ये ठेवलेलं असेल किंवा बाळाला कावीळ झालेली असेल किंवा बाळाचं डायजेशन इमॅच्युअर असेल, गुटी दिल्यानंतर बाळाला जुलाब लागते, उलटी होते, बाळ व्यवस्थित झोपत नाही, पोटामध्ये गॅस होतोय, अशी काहीही लक्षणं जर दिसत असतील, कारण सगळ्याच बाळांना गुटी सूट होते असं नाही, तर त्यावेळी तुम्हाला बाळाला गुटी ही अजिबात द्यायची नाही. आता माझ्या बाबतीमध्ये म्हणाल तर अद्वैतच्या वेळेस अद्वैतचं वजन हे खूप छान होतं, तो ओव्हर ड्यू झालेला होता किंवा त्याचा त्याचा जे जन्म आहे हा डिलिव्हरी डेट नंतर सुद्धा सात दिवसांनी झालेला होता आणि तो अतिशय हेल्दी होता, त्यामुळे त्याला मी दीड महिन्यानंतर गुटीही सुरू केली होती. पण या बाळाच्या बाबतीमध्ये बाळ हा लवकर जन्माला आलेला होता, बाळाला कावीळ सुद्धा होती, शिवाय बाळाचं वजनही कमी होतं आणि यामुळेच मी आतापर्यंत आदित्यला अजूनही गुटी दिलेली नाही आणि इथून पुढेही मी देणार नाही. तर तुम्हाला सुद्धा याच गोष्टी लक्षात घ्यायची आहे. जर बाळाला त्याची गरज असेल तरच तुम्हाला गुटी द्यायची आहे. म्हणजे बाळाला वारंवार सर्दी कफ खोकला होतो आहे किंवा बाळाला गॅस होतो आहे तर त्या त्यानुसार ते त्या वनौषधी ॲड करून तुम्हाला ती गुटी द्यायची आहे. जी मार्केटमध्ये रेडीमेड गुटी मिळते ती गुटी तुम्हाला बाळाला द्यायची नाही, कारण त्यामध्ये वापरलेले जे काही वनौषधी आहेत त्याची क्वालिटी, क्वांटिटी किंवा त्याची आपल्या बाळाला गरज आहे की नाही हे आपल्याला समजत नाही. त्यामुळे प्रत्येक वनौषधी कशासाठी बनलेली आहे किंवा ती बाळाला का द्यायची आहे ही पहिला माहिती करून घ्या आणि त्या गरजेनुसारच, बाळाच्या गरजेनुसारच त्या वनौषधी उगाळून तुम्हाला बाळाला देणं हे गरजेचं आहे. आता ही गुटी देत असताना तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे, स्पेशली हायजीनच्या बाबतीमध्ये. सध्या जसे थंडीचे दिवस आहेत, पावसाळा असतो, तर त्यावेळी या ज्या वनौषधी आहेत यांना खूप लवकर बुरशी येते. शिवाय ह्या वनौषधी एकाच वेळी काही आपण सगळ्या उगाळत नाही, थोड्या थोड्या उगाळलेल्या असतात, प्रत्येक वेळी ओल्या होतात, याचं एक प्रॉपर हायजीन मेंटेन होत नाही, ज्या कारणामुळे बाळाला भविष्यामध्ये त्रास होऊ शकतो. आणि म्हणूनच आजकालचे डॉक्टर म्हणतात की बाळाला गुटी देऊ नका. जर तुम्हाला प्रॉपर हायजीन मेंटेन करून बाळाच्या आवश्यकतेनुसार बाळाला जर सूट होत असेल तरच बाळाला दीड महिन्यानंतर गुटी ही सुरू करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मार्केटमध्ये रेडीमेड बाळगुटी मिळते तर ती आपल्या बाळाला देण्याची चूक अजिबात करू नका. जर तुम्हाला शक्य होत असेल तर प्रत्येक वेळी फ्रेश घरामध्ये तुमच्या हाताने बनवून बाळाला गुटी द्या, अदरवाईज नाही दिली तरी काही फरक पडत नाही.